भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके व भारतीय जनता पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष गणेश कवडे यांच्या संयुक्त प्रयत्नाने ओझर गावाला घंटागाडी उपलब्ध करून देण्यात आली. या घंटागाडीचा लोकार्पण सोहळा नुकताच भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Vighnahar Times, Ozar. पेढे कुठे? पेढे पेढे कुठे?
हम्म?
पेढे हां आहे आहे.
या नाही का लांबून माझ्या बघू द्या.
पेढे तांबे ग्लास घ्या उचलून बाजूला.
विनाशिने शिवदाय श्री वरदमूर्तये नमो नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नाना पोडा चाला तुम्ही. नाही मी नाही. हो अध्यक्ष पोडा चाला आहे ना.
सरपंच कोण आहे?
हो या मथुरा वहिनी चला दोघी या. बाळबाई ये चल जोरात.
आणि ते पेढे ठेवा. आता कसं ओपनिंग करायचं ते सांगा.
हा, चला. हो ताई तिकडून या. हो अध्यक्ष तिकडून चला या.
मागून वडायला दोन जण जा ना.
ए माग कोण आहे का?
व्हिडिओ साहेब.
सगळी सिस्टीम आपली फॉर्च्युनर घेतलं कसं आपण फॉर्च्युनर करायचं.
चला मागे.
आपली फॉर्च्युनर ना आपल्या गावाला का हो नाना या. थांबा थांबा ए करायची स्टार्ट. चला गणपती बाप्पा साहेब, आता आपल्याला मंदिराच्या पुढे जायचं. चला, ओके, चला. फोटो काढलाय का भाऊ?
ग्रुपचं घेऊन ये.
ग्रुपचं घेऊन
थोडं मागे मागे या.
सर नमस्कार. Thank you sir, thank you, thank you. हा थोडे कार्यक्रमात आहे, फोन करतो दोन मिनिट करतो मी, परत करतो, परत परत करतो. Okay okay. Ganesh भाऊ, हो ही गाडी कोणी दिली, किती फंडातून, किती, कोण सांग?
सगळं सगळं तुम्हाला तिथं माईकवर गेलं. गणेश भाऊ, वाणी सर, पप्पू शेठ, यांच्यामध्ये चला पटकन. फोटो घेतलाय का बाळा?
एक मिनिट.
ऐक ना, गाडी तर तिथंच सांग.
तुला या गावचा सदस्य केलं काय?
नाही नाही, तो या गावचाच आहे ना, मध्ये फक्त.
आज आपल्या ओझर गावाला जिल्हा खनिज प्रतिष्ठान दोन हजार चोवीस पंचवीस या फंडातून ओझोन घंटा गाडी दहा लक्ष रुपयाची गाडी आपल्याला या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याच्या आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय गणेश भाऊ कवडे यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी ही घंटागाडी आज आपल्याला उपलब्ध झालेली आहे. मी खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे असतील, आपले बी डी ओ साहेब असतील, संतोष नाना खैरे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष व आपल्या गावातील सर्वच मान्यवर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ओझोन घंटागाडीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. मी आपल्या सर्वांचे आणि ज्यांच्या माध्यमातून ही घंटागाडी आपल्या गावाला मिळाली त्या आदरणीय आशाताई असतील, आदरणीय गणेश भाऊ असतील, यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक पाऊल ओझरच्या विकासाकडे. भारतीय जनता पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीशजी महाजन यांच्या निधीतून बवर्ग तीर्थक्षेत्रांतर्गत या ठिकाणी भक्तभवन क्रमांक चारच्या पा पाठीमागे श्री क्षेत्र ओझर देवस्थान ट्रस्टच्या सांस्कृतिक भवनच्या या ठिकाणी जिल्हा खनिज प्रतिष्ठान सन दोन हजार चोवीस पंचवीस यांच्या फंडातून ओझोन घंटागाडी दहा लक्ष रुपयाची या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी दिलेली आहे आणि हा भूमिपूजन भव्य भूमिपूजन सोहळा व ओझोन घंटागाडीची लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
अरे चपला नाही ना, चपला.
या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा आज संकष्टी चतुर्थीच्या शुभदिनी या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रथम माननीय सौ आशाताई बुचके, सदस्य जिल्हा नियोजन समिती पुणे यांचा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करत आहे. तारामती कर्डक, सरपंच ओझर नवीन, विनंती आहे आपण या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
माननीय आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद गटनेत्या, त्याचप्रमाणे संतोषदादा खैरे, जुन्नर तालु तालुक्याचे आपले गटविकास अधिकारी भुईर साहेब, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे, सर्व ट्रस्टी, ग्रामस्थ, ओझर एक नंबर, ओझर दोन नंबर, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, परिटवाडीचे उपसरपंच सुभाष दळवे, सर्वांचं मी एक नंबर आणि ओझर दोन नंबर तर्फे सर्वांचं सहकार्य सहर्ष स्वागत करते. आणि आज आपण साडे सोळा लक्ष रुपयाचं उद्घाटन केले. ते आपले मोठ हॉलपासून तर ते मशानभूमीपर्यंत आशाताई बुचके यांच्या निधीतून आपल्याला साडे सोळा लाख रुपये दिले, त्यांचे मनापासून मी आभार मानते. त्यानंतर त्यांनी आपल्याला एक दहा लक्ष रुपयाची घंटा गाडी दिली, त्याच्याबद्दलही मनापासून त्यांचे आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे त्या नेहमी आपल्या ओझर गावावर नेहमी त्यांचं आवर्जून लक्ष असतं आणि त्यांना सहकार्य असतं ते आपले गणेश भाऊ गवडे, त्यांचं नेहमीच आपल्या ओझर गावावरती सहकार्य असून नेहमी धडाधडी धडाधडीचे कार्य करत असतात. अशा ताई बुचके ताईंना माझं एक विनंती आहे की आमची बाळासाहेब ठाकरे योजनेतून ग्रामपंचायतीचं अर्धवट काम अजून अपूर्ण असून त्यासाठी जवळजवळ वीस लक्ष रुपयाची मला गरज आहे आणि ती इमारत पूर्ण व्हावा अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मराठी शाळेचं हॉल कुंपण आहे आणि आत्ताच आम्ही नुकताच आठवडे बाजार चालू केलेला आहे, त्यासाठी मला गार्ड हॉल कुंपण, बसायचे ओटे आणि त्याच्यासाठी शेड अशी मी तुमच्याकडं मागणी करते. गेले माझे चार वर्ष होऊन गेले, पण ताई तुम्ही मला आजपर्यंत म्हणजे एक रुपया पण माझ्या गावठाणासाठी निधी मला मिळालेला नाही. पण मी आज सर्वांसमोर ही इच्छा व्यक्त करते की तुम्ही काही ना काही म्हणून आमच्या या नवीन गावठाणासाठी पूर्ण फुलाची पाकळी द्यावा, ही मी माझी विनंतीपूर्वक विनंती करते आणि सर्वांच्या तर्फे मी तुमचे आभार मानते आणि धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.